सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी 2024 नवरात्री अष्टमी आणि नवमी तिथी ह्या एकत्र आलेले आहे. 11 ऑक्टोंबरला ही अष्टमी आणि नवमी तिथी असणार आहे. तर अष्टमी तिथी ही 10 ऑक्टोंबरला दुपारी 12 वाजून 32 मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि 11 ऑक्टोंबरला दुपारी 12 वाजून 7 मिनिटांनी ही समाप्त होणार आहे आणि नवमी तिथी 11 ऑक्टोंबरला दुपारी 12 वाजून 8 मिनिटांनी लगेच सुरू होईल आणि 12 ऑक्टोंबर सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ही नवमी तिथी संपणार आहे. म्हणून आपल्याला अष्टमी आणि नवमी तिथी दोन्ही तिथी आपल्याला 11 ऑक्टोंबर शुक्रवार रोजी साजऱ्या करायच्या आहे आणि 12 ऑक्टोंबरला आपल्याला दसरा विजयादशमी हा सण साजरा करायचा आहे. तर अष्टमी नवमी असे बरेच उपाय असतात लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि यंदाची अष्टमी तर शुक्रवारी आलेली आहे. सोन्यासारखा दिवस आपल्या आयुष्यात जीवनात प्रत्येक व्यक्तीला वाटतं सुखी होण्यासाठी प्रयत्न, प्रत्येक व्यक्ती प्रयत्न करत असते. प्रत्येकाला असं वाटतं आपल्याकडं पैसा, धन, दौलत आणि पैसा, सुख, संपत्ती बरोबर आपल्याला सुख, शांती, समाधान, आनंद, आरोग्य या सर्व गोष्टींची मनुष्याला जीवनात खूप गरज असते आणि त्यासाठी थोडेसे थोडेसे उपाय जर आपण केले आणि चांगल्या शुभ तिथींना जर उपाय केले तर 100% आपल्याला फळ देऊन जातात. आणि नवरात्रीत तर माता लक्ष्मीची हजारो पटीने माता जागृत अवस्थेत असते आणि आपण जर या अष्टमीला नवमीला उपाय केले तर 100% आपल्याला माता लक्ष्मी नक्कीच फळ देऊन जाते. खूप कष्ट घेऊनसुद्धा काही वेळा कामात यश मिळत नाही, कष्टाला फळ मिळत नाही. तर नवरात्रीमध्ये काही खास उपाय केले तर नक्कीच तुम्हाला माता लक्ष्मी बरोबर तुमच्या कुलदेवीचा सुद्धा कृपा आशीर्वाद मिळेल आणि प्रत्येक कामात यशस्वी व्हाल, नशिबाची साथ मिळायला लागेल आणि प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी घडायला लागेल. घरात काही वेळा खूप कटकटी होतात, पैसा टिकत नाही, लक्ष्मी नाराज असते, काही ना काही करून आरोग्य नीट राहत नाही. म्हणजे घरातली मुख्य महिला असू दे, व्यक्ती असू दे, मुलं बाळं असू दे, काही वेळा आरोग्य इतकं खराब होतं की पैसा येतो आणि लगेच जातो. मग अशा वेळी जर आपण या अशा तिथींना, शुभ तिथींना काही उपाय केले महिलांनो, नक्कीच तुमच्या घरात बरकत येईल, आनंद येईल, आरोग्य येईल. आणि ज्या घरात आरोग्य राहतं त्या घरात पैसासुद्धा, पैशाला पैसा टिकून राहतो, लक्ष्मी राहते, बरकत राहते त्या पैशाला आणि विनाकारण खर्चसुद्धा टळत असतो. तर नवरात्री अष्टमी 11 ऑक्टोंबरला नवरात्रीची अष्टमी आणि नवमी तिथी या दोन्ही तिथी एकत्र आल्याने खूप सोन्यासारखा दिवस आहे. तर अष्टमीला 8व्या माळेला आणि 9व्या माळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे महिलांनो.
या दिवशी कन्यापूजनसुद्धा अष्टमी तिथी आहे, नवमी आहे. सप्तमी, अष्टमी, नवमी या तिन्ही तिथींना तुम्हाला जेव्हा जमेल ना तेव्हा आनंदाने आपल्या घरात कुमारिका पूजन अवश्य करा. तुम्हाला जेवढ्या कुमारिका मिळतील ना, तुमच्या घरातली जरी तुमची कुमारिका असेल, 10 वर्षाखालील मुलगी असेल, तिला जरी पूजलं ना किंवा आजूबाजूच्या तुमच्या आजूबाजू शेजारी वगैरे तुमच्या असतील कुमारिका, तर मी म्हणेल नक्की पूजा आणि त्यांचे पाय धुवून त्यांना हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. त्यांना गोडाधोडाचा काहीतरी खायला प्रसाद द्या, पण कटाक्षाने आपल्याला त्यांना जे आपण खायला देऊ त्यात तुम्हाला आंबट चिंबट या वस्तू अजिबात द्यायच्या नाही आहे. कारण संतोषी माता हे सुद्धा 9 रूपांमधलंच एक रूप आहे आणि संतोषी माता ज्या घरात पूजली जाते त्या घरात आंबट चिंबट या गोष्टी खाणं टाळतात. त्या घरात कधीच आंबट चिंबट आणि शुक्रवारी तर आंबट चिंबट खाल्ले जात नाही. आणि शुक्रवारीच अष्टमी आलेली आहे. महिलांनो, तुम्ही जर कुमारिका पूजन, कन्यापूजन करत असाल तर चुकूनसुद्धा आंबट चिंबट, चिंच, टमाटा अशा गोष्टी, आमचूर पावडर, काही लोक खरंच महिला काही वेळा काळे चणे वगैरे, ब्राऊन कलरचे चणे मुलांना उकडवून वगैरे प्रसाद म्हणून करतात. त्यात ह्या गोष्टी आंबा पावडर, आमचूर पावडर अशा गोष्टी टाकून तो प्रसाद, चटपटीत प्रसाद तयार करतात. तर चुकूनसुद्धा महिलांनो, आपल्याला वाटतं आपल्या प्रसादाने मुलं खुश व्हावी, पण यावर्षी चूक करू नका. अष्टमी आणि नवमी तिथी ही शुक्रवारी आलेली आहे आणि शुक्रवार हा संतोषी मातेचा हा वार असतो, प्रिय वार आहे. म्हणून या दिवशी चुकूनसुद्धा टमाटा, लिंबू, आमचूर पावडर म्हणजे अशा आंबट चिंबट वस्तूंचा उपयोग आपण प्रसाद बनवताना करू नका. मग बाकी तुम्ही गोड खीर <coughs> सॉरी तांदळाची खीर किंवा रव्याचा शिरा, म्हणजे तुम्हाला <clears throat> जो प्रसाद द्यायचा ना मुलींना तुम्ही देऊ शकता. मुलींबरोबर तुम्हाला एखादा मुलगा मिळाला तर मुंज म्हणून त्यालासुद्धा पूजायचा आहे आणि नाहीच मिळाला तर एक कन्या, एक कुमारिका पूजली घरातली किंवा बाहेरची तरीही चालेल. मुलींना, कुमारिकांना घरी पाठवताना त्यांचा आधी मान सन्मान करून त्यांना एक पानाचा विडासुद्धा बरोबर द्यायचा आहे. भेटवस्तू द्या, साज शृंगाराच्या भेटवस्तू द्या आणि त्यात एक पानाचा विडा द्या आणि शेवटी बरोबर जाताना त्यांना मूठभर तांदूळ द्यायचे आहे. आपल्या घरात धनधान्याला कधीही कमी पडत नाही आणि त्यातूनच उरलेले तांदूळ आपल्या डब्यात, मुख्य डब्यात टाकून द्यायचे आहे. महिलांनो, खूप छान सेवा आहे ही सुद्धा. तुमच्या घरात धनधान्याला कमी उरणार नाही. काहीतरी छान भेटवस्तू द्या मुलींना, कन्यांना. मुली खुश झाल्या पाहिजे असं आपल्याला कुमारिका पूजन करायचं आहे. आणि मुलींना पानाचा विडा आणि मुठभर तांदूळ द्यायला विसरू नका. त्याचबरोबर आता शुक्रवार आणि अष्टमी खूप छान सोन्यासारखा उपाय सांगत आहे महिलांनो.
सकाळी करा, संध्याकाळी करा, हा उपाय नक्की करा. 100% फळ देऊन जाणारा उपाय आहे. काय करायचं आहे तुम्हाला, 11 किंवा 21 पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहे. कवड्या जुन्या असल्या तुमच्या पारंपरिक त्यासुद्धा तुम्ही या उपायासाठी वापरू शकता किंवा नवीन कवड्या आणल्या तुम्ही, नवरात्र चालू आहे, सोन्यासारखे दिवस आहे, नवीन कवड्या आणल्या तरी चालेल, पण घरात असतील तर माता लक्ष्मी समोर तुम्ही नेहमी पूजत असाल त्याच कवड्या घेतल्या तरी चालेल. तर कवड्या घ्यायच्या आहे, 11 किंवा 21 कवड्या घ्या आणि त्या कवड्या केशर आणि हळद, हळदीचं थोडंसं पाणी करायचं आहे, त्यात थोडीशी केशर टाका, त्या पाण्याने स्वच्छ कवड्या धुवून घ्यायच्या आहे, पुसून घ्यायच्या आहे आणि एका वाटीत थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्या वाटीत त्या तांदळावर कवड्या नीट ठेवायच्या आहे, 11 किंवा 21, आणि त्या कवड्या तुम्हाला माता लक्ष्मी जवळ ठेवायच्या आहे. आधी स्वतःला कपाळी हळदी कुंकू लावा, माता लक्ष्मीला हळदी कुंकू लाल फुलं अर्पण करा. नंतर पिवळ्या कवड्यांची हळद मिश्रित पाण्याने धुतलेल्या, केशर मिश्रित पाण्याने धुतलेल्या कवड्यांना तुम्हाला हळदी कुंकू अक्षता फुलं व्हायची आहे आणि आपल्याला छान अशी नवार्णव मंत्राची सेवा करायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकाची सेवा करायची आहे. किमान तुम्हाला 11 माळी तरी महालक्ष्मी नवार्णव मंत्राच्या 11 माळी जपायच्या आहे आणि महालक्ष्मी अष्टकाचा 16 वेळा पाठ करायचा आहे. खूप सुंदर सेवा आहे, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही महिलांनो. किमान थोडाच वेळ लागेल तुम्हाला, काही नाही अर्धा तासाच्या आत तुमची सेवा होऊन जाईल. महालक्ष्मी अष्टक 2 मिनिटांचंच आहे, तुम्हाला किमान 16 वेळा तरी पठण करायचं आहे. नाहीच जमलं, मुलं बाळं आहे, किमान 8 वेळा तरी तुम्हाला पठण करायचं आहे आणि नवार्णव मंत्राची तर तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. महालक्ष्मी समोर या कवड्या ठेवून तुम्हाला या 2 सेवा, नवार्णव मंत्र 11 वेळा आणि 16 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ नक्की करा. वर्षभर तुम्हाला या सेवेचं फळ मिळत राहील. कुठून ना कुठून पैसा, सुख, शांती, आनंद, आरोग्य तुमच्या घरात येत राहील, कशाला कमी पडणार नाही. अष्टरूपी महालक्ष्मी माता तुमच्यावर खूप खूप प्रसन्न होईल आणि त्याबरोबर तुमची कुलदेवी कुलस्वामिनीचा आशीर्वाद वर्षभर अखंड तुमच्याबरोबर राहील. त्या कवड्या तुम्हाला दसऱ्यापर्यंत ह्या 2 सेवा करायच्या आणि तुम्हाला त्या कवड्या तिथंच ठेवायच्या आहे, हलवू नका. दसऱ्यापर्यंत त्यांना रोज हळदी कुंकू व्हायचे, फुलं व्हायचे आहे आणि माता लक्ष्मी जवळून कवड्या कधी उचलायच्या, तर दसऱ्याला जेव्हा आपण घट हलवणार तेव्हा त्या कवड्या उचलून घ्यायच्या आहे सकाळीच दसऱ्याच्या दिवशी आणि एक लाल कपडा छोटासा घ्यायचा आणि त्या कवड्या त्या लाल कपड्यात बांधून घ्यायच्या आहे आणि तिजोरीत ठेवायच्या आहे. किंवा तुम्ही मुख्य दारावर जरी बांधून दिल्या तरी पण सोन्याचे दिवस तुम्हाला येणार आहे. महिलांनी ही सेवा करायची आहे आणि कवड्या बांधताना पुरुष दादांनी वरती मुख्य दारावर किंवा महिलांनीच बांधल्या तरीही चालेल. लगेच तुम्हाला 24 तासाच्या आत तुम्ही ही सेवा करून तर बघा. 11 किंवा 21 कवड्यांची माता लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा खूप सोन्यासारखी आहे. नक्कीच तुमचे दिवस पालटतील, सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. माता लक्ष्मीची खूप खूप कृपा होईल. महिलांनो नक्की नक्की ही सेवा करा. 11 किंवा 21 कवड्यांची ही सेवा तुम्हाला फळ नक्की देऊन जाईल, 100% फळ देऊन जाईल. नवरात्रीची अष्टमी आणि नवमी तिथी एकत्र आलेली आहे. आता तुम्ही घरात अष्टमीला किंवा सप्तमीला होम करत असाल किंवा तुम्ही बाहेर मंदिरात जरी हा उपाय केला तरीही चालेल. मंदिरात, मंडळात देवी जिथं बसलेली असतात तिथं प्रत्येक ठिकाणी होम हवन हे अष्टमी तिथीला केलंच जातं. तुम्ही घरी जरी होम हवन करत असाल अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही तामणात किंवा होम पात्र तुम्हाला असेल तुमच्याकडं, तुम्ही त्यातसुद्धा होम करू शकता. शेणाच्या गौरीवर कापूर आणि तूप असा होम आपल्याला घरच्या घरी अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने करता येतो. 5 फळं आजूबाजू ठेवायची, त्यात एक लिंबू अवश्य ठेवा होमाजवळ, विड्याची पानं आणि 5 फळं ठेवून आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने होम करता येतो. होम सामग्री तुम्हाला अवश्य बाहेर मिळून जाईल बाजारात, दुकानात. आणि त्या होमाच्या सामग्रीत जर काळी तीळ नसेल तर तुम्ही घरातून थोडीशी काळी तीळ त्या होमाच्या सामग्रीत महिलांनो अवश्य त्यात मिसळून द्या आणि त्या होमामध्ये ती थोडी का होईना काळी तीळ आपल्याला टाकायची आहे. यामुळे कितीही ग्रहदोष असू दे, घरात किटकिट असू दे, लक्ष्मी टिकत नसेल किंवा कोणाची इडापिडा असेल, नजरबाधा असेल, शत्रुपीडा असेल, घरात विनाकारण प्रगती थांबत असेल, काही ना काही कारणास्तव तुमच्या घरात येणारा पैसा थांबत असेल, पैशाला पैसा टिकत नसेल, बरकत येत नसेल, लक्ष्मी माता रुसलेली असेल तर होमात थोडीशी काळी तीळ टाका आणि मग बघा काय काय चमत्कार होत आहे. सर्व शत्रू असतील, नजरबाधा असेल तिथेच नष्ट होईल. आता आपण घरात होम करा किंवा मंदिरात, एकदम छान उपाय सांगत आहे. कितीही जीवनात तुम्हाला अडचणी असू दे, दुःख असू दे, त्रास असू दे, बाधा असू दे बाहेरची, देवी आई नक्कीच तुम्हाला सोन्याचे दिवस आणेल. तर तुम्ही घरात होम करा किंवा मंदिरात, बाहेर मंडळात जाऊन प्रत्येक ठिकाणी होम हवन केलंच जातं. नवरात्रीच्या अष्टमीला खूप छान उपाय आहे. एक नारळ घ्यायचा आहे, छोटा घ्या मोठा घ्या, शेंडीचा चांगला नारळ बघून घ्यायचा आहे आणि होमात आधी हातात नारळ पकडायचा. तुम्ही घरात होम करा किंवा बाहेर मंदिरात जाऊन हा उपाय सेवा म्हणेल मी, सेवा केली तरीही चालेल. तर काय करायचं, आधी होम केल्यानंतर सर्व सामग्री किंवा सर्व शास्त्रशुद्ध पद्धतीने होम केल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हातात नारळ पकडायचा, वरती शेंडी आली पाहिजे अशा पद्धतीने दोन्ही हातात नारळ पकडायचा. तुमची जी इच्छा असेल, जी समस्या असेल, तुमच्या कुलदेवीचं नाव घेऊन हा उपाय, ही सेवा करायची आहे. कुलदेवी आईला प्रार्थना करायची, आई मी 9 दिवस तुझी अशी अशी साध्या सोप्या पद्धतीने मनापासून हृदयापासून सेवा करत आहे. हे श्रीफळ मी तुला आज होमामध्ये अर्पण करत आहे. माझ्या जीवनात ज्या काही समस्या असेल, संकट असेल, इथंच नष्ट होऊ दे आणि माझ्या घरात सुख शांती लक्ष्मी टिकून राहू दे, पैसा येऊ दे, पैशाबरोबर आमच्या घरात आरोग्य, धन संपदा, समृद्धी सर्व काही येऊ दे, माझ्या मुलाबाळांची प्रगती होऊ दे. असं बोलून महिला असू दे किंवा पुरुष दादा असू दे, त्यांनी होमामध्ये एक नारळ अर्पण करायचा आहे. नारळ अर्पण करताना असा जोरात म्हणजे टाकून द्यायचा नाही, अगदी अलगद, तुम्हाला चटका लागणार नाही अशाच पद्धतीने टाका होमात नारळ, पण अलगद ठेवायचा आहे, अर्पण करायचा आहे, फेकून देऊ नका. काही काही लोक मी बघितलंय होमात नारळ अगदी फेकून देतात, असं करू नका. आपण कुलदेवीला तो नारळ अर्पण करत असतो, देवी आईच्या नावाने होम हवन केलं जातं. तर होम हवन का करतात, तर जी काही बाधा असते, नकारात्मकता असते, आजूबाजू या जगात जी वाईट शक्ती असते त्या शक्तीचा नाश हो म्हणून हा नवरात्रीत होम हवन केलं जातं. आणि त्याला जर तुम्ही एक श्रीफळ दिलं, पाण्याचं चांगलं श्रीफळ बघून आणा आणि ते श्रीफळ जर अर्पण केलं तर सर्व बाधा प्रशमन होतात, म्हणजे नष्ट होतात आणि देवी आई प्रसन्न होते. जी काही तुमच्या आजूबाजू निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता, शत्रुपीडा असेल, कोणी विनाकारण त्रास देत असेल, तर मी म्हणेल सर्वांनी एक नारळ अष्टमीला होमात अवश्य द्यायचा आहे. महिला असो पुरुष असो, सर्वांनी घरातील एका कर्त्या व्यक्तीने होमात नारळ अर्पण करायचा आहे. महिलांना 4 दिवस वगैरे असेल तर नका हा उपाय करू, पुरुष दादांनी केला तरी चालेल. घरातल्या फक्त एका व्यक्तीने एक नारळ आपल्या घराकडून, संपूर्ण कुटुंबाकडून आपला एक नारळ होमात हा गेलाच पाहिजे. म्हणून घरात होमात एक नारळ अर्पण करा किंवा मंडळात, मंदिरात कुठंही तुम्हाला होम असेल तिथं तुम्ही आधी होमाला नमस्कार करा, हळदी कुंकू व्हा, आपल्या कुलदेवीचं कुलस्वामिनीला नमस्कार करा, प्रार्थना करा. जी काही इडापिडा संकट असेल देवी आईला प्रार्थना करून सांगा आणि होमात एक नारळ अर्पण करायचा आहे. खूप छान सेवा आहे, नक्कीच मी सांगते सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. तर अष्टमी तिथी 11 ऑक्टोंबरला ही सुरू 11 ऑक्टोंबरला अष्टमी आणि नवमी तिथी आलेली आहे. अष्टमी तिथी 10 ऑक्टोंबरला दुपारी 12 वाजून 32 मिनिटांनी सुरू होईल आणि 11 ऑक्टोंबरला 12 वाजून 7 मिनिटांनी समाप्त होणार आहे. पण उदय तिथीनुसार आपल्याला अष्टमी आणि नवमी ही एकत्र साजरी करायची आहे. तर 11 ऑक्टोंबरला अष्टमी आणि नवमी साजरी करायची आहे. ह्या तिथी दोन्ही एकत्र आलेले आहे. आता बऱ्याच महिला पुरुष दादा हा बसता उठ्ठा उपवास करतात, तर अष्टमीला धरतात आणि नवमीला सोडतात. काही जण 9 दिवस उपवास करतात. अशा पद्धतीने तुम्ही उपवास करत असाल तर पहिल्यांदा सांगते, उठ्ठा बसता ज्यांचे उपवास आहे, जे लोक अष्टमी किंवा नवमीला उपवास धरतात आणि तो उपवास केव्हा सोडायचा, तर तुम्ही नवमीची तिथी ही 12 ऑक्टोंबरला सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी संपणार आहे. म्हणून तुम्हाला नवमीचा उपवास ज्यांनी उठ्ठा बसता उपवास केलेले आहे त्यांच्यासाठी सांगत आहे, 12 ऑक्टोंबरला दसऱ्याच्या दिवशी सकाळी 10 वाजून 58 मिनिटाच्या आत तुम्हाला उपवास सोडायचा आहे. म्हणजे 10 वाजता तुम्ही काहीतरी खाऊन घ्या, म्हणजे नीट वरण भात भाजी पोळी किंवा तुम्ही जे जेवणावर ज्या प्रसादावर उपवास सोडणार असाल, देवी आईचा जो प्रसाद असेल तो खाऊन उपवास सोडला तरीही चालेल. तर तुम्हाला बसता उठ्ठा ज्यांचे उपवास आहे त्यांच्यासाठी 12 ऑक्टोंबरला 10 वाजेपर्यंत तुम्हाला उपवास सोडायचा आहे, 10 10:30पर्यंत. आता ज्यांचे 9 दिवस उपवास आहे आणि ते लोक दसऱ्याला उपवास सोडतात तर त्यांनी पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवा देवी आईला आणि त्यांनी दसऱ्याच्या दिवशी 12 ऑक्टोंबरला दुपारी 11 वाजेनंतर तुम्हाला देवी आईला घटाला आधी नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नवमीचा सुद्धा उठ्ठा बसता उपवास सोडताना सुद्धा आधी देवी आईला नैवेद्य दाखवा आणि मग थोडेसे घट हलवायचे आणि घट हलवताना उत्तर दिशेकडे पहिल्यांदा घट हलवायचे. घटात 2 चमचे दूध टाका आणि मग उत्तर दिशेकडे थोडासा घट हलवायचा आणि मग नवमीचा उपवास तुम्हाला 12 ऑक्टोंबरला सकाळी 10:30 वाजेपर्यंत सोडायचा आहे. आता ज्यांचे 9 दिवस उपवास आहे त्यांनी सुद्धा 12 ऑक्टोंबरला दसऱ्याच्या दिवशी थोडेसे घट हलवायचे, घटात थोडंसं 2 चमचे दूध टाकायचं आणि उत्तर दिशेकडं थोडासा घट हलवायचा. देवी आईला जी इच्छा असेल बोला आणि मग तुम्हाला 11 वाजेनंतर दुपारी 11 वाजेनंतर घट हलवून देवी आईला पूर्णावरणाचा किंवा गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. तुम्हाला कळालंच असेल बसता उठता उपवास कधी सोडायचे.
9 दिवसाचे उपवास कधी सोडायचे? नवरात्रीच्या अष्टमीला आपल्याला आपल्या कुलदेवी आईला एक असा नैवेद्य दाखवायचा आहे जेणेकरून आपल्या कुलदेवीचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळाला पाहिजे. हा नैवेद्य, हा प्रसाद कुलदेवीला, 3.5 शक्तिपीठाला, हा माऊलीला खूप प्रिय आहे हा प्रसाद. तो म्हणजे तांबूल. आपल्याला तांबूल किंवा विड्याचं गोड पान अर्पण करायचं आहे. मी म्हणेल तांबूलच अर्पण करा. तांबूल देवी आईला खूप प्रिय आहे. तर तुम्हाला घरी तांबूल आला तर तुम्ही घरी करा, कुटून घ्या पान आणि त्यात बडीशेप, लवंग, कत्था, थोडासा चुना आणि गुलकंद, बडीशेप, थोडासा आसमंतरा, या सर्व गोष्टी तुम्ही थोड्याशा खलबत्त्यात कुटून घ्यायच्या आहे. थोडीशी गुलाबाची पाकळी एखादी टाकली, असा छान तांबूल तयार करा. किंवा तुम्ही पानटपरीतून दुकानातून बनवून आणला, त्या दादाला, तो भैया असेल पानटपरीवाला, त्याला सांगून द्या की देवी आईसाठी अष्टमीला आम्ही तांबूल अर्पण करत आहोत, तर छान असा तो तांबूल तुम्हाला करून देईल. तर असा आपल्याला तांबूल, कुटलेला तांबूल देवी आईला नैवेद्यात दाखवायचा आहे. अष्टमीला हा नैवेद्य झालाच पाहिजे महिलांनो. नंतर तो तांबुलाचा घरातील सर्वांनी प्रसाद स्वरूप खायचा आहे. इतरांना देत बसू नका, तुम्ही घरातल्या व्यक्तींनीच हा प्रसाद खायचा आहे. आणि अष्टमीला सकाळी किंवा संध्याकाळी महिलांनो आपल्याला देवी आईला आणखीन एक नैवेद्य दाखवायचा आहे, तो म्हणजे मखाण्याची खीर. हो, मखाण्याची खीर आपल्याला दाखवायची आहे. खीर तुम्ही कसलीही बनवा, रव्याची, तांदळाची, शेवयांची, पण त्यात थोडेसे मखाणे बारीक करून टाकायला विसरू नका. मखाणे, कमळाच्या बियांची ही खीर जर तुम्ही केली या फळांची, तर देवी आई माता लक्ष्मी कुलदेवी खूप प्रसन्न होईल आणि संपूर्ण नवरात्रीचं आपल्याला फळ देणार आहे. म्हणून तांबूल आणि मखाण्याची खीर आपल्याला नैवेद्यात अष्टमीला हा नैवेद्य झालाच पाहिजे. महिलांनो नक्की दाखवा, तुमची कुलदेवी नक्की प्रसन्न होईल आणि तुम्ही जे मागाल ते देवी आई तुमच्या पदरात नक्कीच घालेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.